निधीच्या अंतर्गत या निधीचा ज्यांना ज्यांना फायदा झाला आहे त्या सर्वांच्या समवेत आनंद मेळावा करावा या संकल्पनेतनं या व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर साहेब, विधान परिषदेच्या उपसभापती नीलमताई सत्यजित तांबे, ज्यांच्या पुढाकारानं हा कार्यक्रम होतोय ते मंगेशजी चिवटे, त्यांचे सर्व सहकारी आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आमच्या सगळ्यांच्या दृष्टीनं हा भावनिक आणि संवेदनशील असा कार्यक्रम आहे. मुख्यमंत्री सहायता निधीतनं 340 कोटी रुपये खर्च होऊ शकतात हे खरं तर एक अद्भुत आश्चर्य आहे. मी नार्वेकर साहेबांना या ठिकाणी सांगू इच्छितो की 5 वर्षापूर्वी एक सरकार या महाराष्ट्रामध्ये आलं, त्या सरकारला देखील मुख्यमंत्री होते, पण संवेदनशील मुख्यमंत्री म्हणजे काय असतात हे जर आपल्याला बघायचं असेल तर एकनाथ शिंदे साहेबांचंच नाव घ्यावं लागेल. कारण 5 वर्षापूर्वी जे सरकार आलं त्याच्यानंतर 2.5 वर्ष ते सरकार चाललं, त्यावेळी देखील हा मुख्यमंत्री सहायता निधी होता. त्यावेळी तर खऱ्या अर्थानं या मुख्यमंत्री सहायता निधीची आवश्यकता होती, कारण आपल्या राज्यामध्ये आपल्या देशामध्ये करोनासारखी महामारी देखील होती. परंतु त्या 2.5 वर्षामध्ये तुमच्या आमच्यासाठी फक्त 2.5 कोटी रुपये खर्च झाले. सत्तांतर झालं, राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब झाले, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी झाले, अजितदादा झाले आणि सगळ्यांनी मिळून विशेषतः मुख्यमंत्र्यांनी एक धोरण ठरवलं की मुख्यमंत्री सहायता निधीतनं जर रुग्णाचा जीव वाचत असेल तर त्याची सही मी जिथे कुठे असेल तिथे मी करणार आहे. आणि मग गर्दीमध्ये असताना, कॅबिनेटमध्ये असताना, दौऱ्यावर असताना, गाडीमध्ये बसलेले असताना मुख्यमंत्री सहायता निधीवर सह्या व्हायला लागल्या आणि आपल्याला आश्चर्य वाटेल की 340 कोटी रुपये महाराष्ट्रातल्या 40,000 रुग्णांवर खर्च झाले. मला आठवतं रत्नागिरीच्या दौऱ्यावर असताना एक वडील लहान मुलीला माझ्याकडे घेऊन आले आणि मला त्यांनी सांगितलं की माझी मुलगी ही हृदयविकारांना आजारी आहे. नार्वेकर साहेब, असे अनेक लोक आपल्याला भेटत असतात, त्याच्यामुळे आपण विश्वास कोणावर ठेवायचा हे प्रश्नचिन्ह असतं. म्हणून तिच्या पालकांनी थेट मला कोल्हापूरच्या डॉक्टरांशी फोन जोडून दिला. कोल्हापूरच्या डॉक्टरांनी सांगितलं की समोर मुलगी आहे आणि तिचे वडील आहेत, तुम्ही त्यांना वास्तव सांगावं अशी माझी विनंती. आणि त्यांनी मला सांगितलं की त्या मुलीचं आयुष्य फक्त 3 महिने आहे.
मी डॉक्टरांना विचारलं की हृदयविकाराचा त्रास म्हणजे नक्की काय आहे, म्हणजे का त्याचं ऑपरेशन होऊ शकतं का? तर त्यांनी सांगितलं की त्या ऑपरेशनला 20 ते 22 लाख रुपये खर्च आहे आणि त्या वडिलांना काही ते खर्च जमणार नाही आणि दोनच डॉक्टर असे आहेत की ते ऑपरेशन मुंबईमध्ये करू शकतात आणि आम्हाला धीरूभाई अंबानींच्या हॉस्पिटलचं नाव सांगण्यात आलं. तसं बघायला गेलं तर मंगेश चिवटे हे सगळ्यांच्याच संपर्कामध्ये असतात. मी तिथून मंगेश चिवटेंना फोन लावला की असं असं डॉक्टरनी सांगितलं की या मुलीचं आयुष्य फक्त 3 महिने आहे, तुम्ही काही केलं तरी आपण हे करू शकतो का? त्यांनी कागदपत्र मागवले आणि आश्चर्य वाटेल, आज 2 वर्षानंतर त्या मुलीला जर तुम्ही बघितलं, कुठच्याही डॉक्टरकडे नेला तर डॉक्टर सांगतात की आता तो जो काय आजार होता हा बरा झालेला आहे, ती आता सुखाचं आयुष्य वर्षानुवर्ष काढू शकते. याचं श्रेय जर कोणाला असेल तर ते मुख्यमंत्री सहायता निधीला आहे आणि मुख्यमंत्री सहायता निधी वितरित करणाऱ्या मुख्यमंत्र्यांना आहे. असे अनेक उदाहरणं आहेत. मला तर असं वाटतं की या सगळ्या निधीचा जास्त लाभार्थी मी आहे. म्हणजे एखादा पेशंट आला की तो मुंबईला पाठवायचा, त्याला आजारी करायचं, आजारी असेल तर बरं करायचं आणि बरं करून त्याचे आशीर्वाद हे मुख्यमंत्र्यांसमवेत आम्हाला सगळ्यांना घ्यायचे. या आघाडीवर मी आहे. आणि म्हणून मंगेशनं ज्यावेळी मला सांगितलं की हा कार्यक्रम आहे, मी आवर्जून या ठिकाणी उपस्थित राहिलो, कारण हा आशीर्वाद घेण्याचा आणि पुण्य घेण्याचा कार्यक्रम आहे. अनेक कार्यक्रम आमच्या राजकीय जीवनामध्ये होत असतात, टीका टिप्पणी होत असते, बदनामी होत असते, परंतु आज राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी केलेल्या कामाचं पुण्य, केलेल्या कामाचं भाग्य आणि श्रेय आम्हाला सगळ्यांना मिळतंय, म्हणून या कार्यक्रमाला प्रामाणिकपणानं मी उपस्थित राहिलो. आणि पालकांना देखील समाधान वाटलं असेल की आताच एका पालकांनी सांगितलं की माझ्या मुलीला हृदयविकाराचा त्रास होता, त्याच्यानंतर मुख्यमंत्री सहायता निधीतनं त्याला मदत झाली, त्याच्यातनं त्याचा जीव वाचला. राजकारणाच्या पलीकडचं हे समाजकारण आहे. राजकारणामध्ये आम्ही रस्ते करतो, पाखाड्या करतो, नळपाणी योजना करतो, रोज सकाळी उठून 9:30 वाजता एकामेकावर टीका पण करतो, परंतु त्याच्या पलीकडे जाऊन सामाजिक काम आहे हे दाखवण्याचं देशाला काम जर कोणी केलं असेल तर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी केलेलं आहे. हे देखील इथं आवर्जून त्याचा उल्लेख केला पाहिजे आणि सांगितलं गेलं पाहिजे. आणि याचबरोबर देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, यांचं देखील कौतुक केलं पाहिजे, यांचे देखील आभार मानले पाहिजेत, कारण या सगळ्या कामामध्ये कुठेही दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी हे एवढे पैसे तुम्ही का देता हा सवाल आणि प्रश्न कधी विचारले नाहीत. आणि म्हणून महायुतीच्या सरकारनं 40,000 नागरिकांचे, ग्रामस्थांचे जीव वाचवत असताना 340 कोटी रुपये जो खर्च केला आहे हे देशातलं पहिलं उदाहरण असेल, हे महाराष्ट्र राज्य देशात पहिलं असेल की रुग्णांच्या भवितव्यासाठी, रुग्णांचा आजार दूर करण्यासाठी 340 कोटी रुपये खर्च करतोय. आणि हे देखील पालकांना माहिती पाहिजे. मी राजकारण म्हणून सांगत नाही, परंतु ज्याच्या घरामध्ये आजारपण असतं, ज्याच्या घरामध्ये रुग्ण असतो, त्याची भावनिक परिस्थिती काय झालेली असते हे समजणारा मी एक कार्यकर्ता आहे.
मी मागच्या 2.5 वर्षापूर्वीचा एक किस्सा आपल्याला सांगेन. आमच्या जिल्ह्यातला एक नार्वेकर साहेब पेशंट होता. मी उच्च व तंत्रशिक्षण विभागाचा मंत्री होतो. त्या मुख्यमंत्री सहायता निधीवर सही घेता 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 ती सही पण झाली नाही आणि तो पेशंट पण जगला नाही. मला असं वाटतं की बिहारपासून बिहारला असलेल्या महाराष्ट्रातल्या एका मुलाला जळीत झाल्यानंतर पहाटे 3 वाजता चार्टर फ्लाईट पाठवून आणणारे आपले राज्याचे मुख्यमंत्री आहेत. सुदैवानं त्या 2 मुलांपैकी एक मूल वाचलं आणि एक मूल दगावलं, परंतु जे मूल वाचलं ते आजही महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांमुळे वाचलं हे सांगणारे पालक देखील आम्हाला बघायला मिळाले. आणि शेवटी एकच महत्त्वाचा किस्सा जो मी स्वतः बघितलाय तो आपल्याला सांगतो आणि माझं मनोगत संपवतो. कोल्हापूरच्या दौऱ्यावर मी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांबरोबर होतो आणि त्याही पहिल्या रांगेमध्ये एक मुस्लिम भगिनी बसलेली होती. एक 3-4 महिन्याचं मूल तिच्या हातामध्ये होतं आणि माननीय एकनाथ शिंदे साहेब व्यासपीठावर आल्यापासून ती त्यांना हात दाखवत होती. कोणाचं लक्ष गेलं नाही, परंतु कार्यक्रम संपत असताना मुख्यमंत्री महोदयांच्या लक्षात आलं की एक मुस्लिम महिला भगिनी आपल्याला काहीतरी सांगते. म्हणून भाषण संपल्यानंतर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी तिला व्यासपीठावर बोलवलं, तिची विचारपूस केली. तिनं जे सांगितलं ते आमच्या सगळ्यांच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. तिनं सांगितलं, ही जी माझी मुलगी आहे ही जन्मताच आजारी होती. ज्यावेळी मुख्यमंत्री महोदयांना माझा मेसेज गेला मंगेश चिवटेंच्या द्वारा, त्यावेळी तिचं ऑपरेशन झालं आणि ऑपरेशन झाल्यानंतर ती आता अतिशय चांगल्या पद्धतीनं जगणार आहे. याचं मानसिक समाधान जरी मला असलं तरी त्याचं सगळं श्रेय माननीय एकनाथ शिंदे साहेबांना जातं आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादानं स्वतःची मुलगी जगली म्हणून तिनं त्या मुलीचं नाव दुआ असं ठेवलेलं होतं. आणि आलेत का? आहे बघा, म्हणजे पुराव्यानिशी सादर. नुसते 9:30 वाजताचे आरोप नाही, पुराव्यानिशी सादर आणि माहितीस्तव सादर असं पण नाही. ताई बरोबर आहे की नाही? आणि म्हणून मला असं वाटतं की हे आशीर्वाद जे आम्हाला आहेत, आमच्या महायुतीला आहेत, आमच्या मुख्यमंत्र्यांना आहेत, हे राजकारणाच्या पलीकडचे आहेत. त्याच्यामुळं कितीही वाजता कुठेही पत्रकार परिषद झाली तरी आमच्या मुख्यमंत्र्यांचा आणि उपमुख्यमंत्र्यांचा केसही बाका होऊ शकत नाही, कारण या सगळ्या जनतेचा आशीर्वाद आमच्या मुख्यमंत्र्यांना आणि दोन्ही मुख्यमंत्र्यांना आहेत. पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांचं जसं आम्ही सगळ्यांनी मिळून भरभरून कौतुक केलेलं आहे, तसं मंगेशजी तुमची जबाबदारी अजून वाढलेली आहे. ज्यावेळी अशा पद्धतीचे आनंद मेळावे घेतो त्यावेळी हा संदेश अजून महाराष्ट्रामध्ये जातो आणि हा संदेश महाराष्ट्रामध्ये गेल्यानंतर जे बाधित लोक असतात, जे रुग्ण लोक असतात, त्यांच्या घरचे नातेवाईक उद्यापासून काल जेवढा तुम्हाला त्रास होता त्याच्यापेक्षा जास्त त्रास द्यायला सुरू करणार आहेत. परंतु हा त्रास नाही, हे तुमच्या नशिबी आलेले देखील पुण्य आहे आणि ते तुम्ही चांगल्या पद्धतीनं काम करताय, त्याबद्दल मनापासून आम्ही सर्वच तुमचं मनापासून कौतुक करतो. या कुठच्याही कामामध्ये आपण खंड न पाडता अशीच मुख्यमंत्री महोदयांची आणि महायुतीची ताकद वाढवावी ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.